नेकनूर येथील डी सी सी बँकेमध्ये मयताच्या खात्यावरील रक्कम परस्पर हडप केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी त्याच्या वारसांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. नेकनूर येथील बँक शाखेमध्ये रक्कम ठेवलेली ही परस्पर हडप करण्याची घटना उघडकीस आली आहे. यामुळे शेतकऱ्यांनी यांनी गंभीर आरोप केले आहेत. कारेगव्हाण येथील शेतकऱ्यांचीही फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. कारेगव्हाण येथील मयत व्यक्तीच्या नावावरील अनुदान हे परस्पर हडप केले आहे. गोविंदराव बाजीराव माने असे त्यांचे नाव होते. त्याबद्दल त्यांचे वारस यांनी जिल्हाधिकारी यांना देखील आज शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी तक्रार केली आहे.
प्रकरण असं आहे की दोन हजार बावीसचं अनुदान माझ्या नावावर आलं होतं. ते अनुदान विचारण्यासाठी मी डी सी सी बँकेमध्ये नेकनूर शाखेला गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी मला सांगण्यासाठी त्यांनी टाळाटाळ केला. त्यानंतर मी चौकशी केली आमच्या चलो भावाकडे, त्यावेळेस कळालं की माझ्या नावाची जी रक्कम आहे ते आमच्या गावचे चेअरमन आणि बँकेतल्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून परस्पर उचलली गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी चौकशी केल्यानंतर परत त्यांनी टाळाटाळ चालू केली. त्या त्यानंतर पुढील तपासासाठी मी नेकनूर पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे, डी सी सी बँकेला बिल बीड जिल्हा शाखेला अर्ज दिलेला आहे आणि कलेक्टर ऑफिसला सुद्धा अर्ज दिलेला आहे.
अशा प्रकारे परस्पर अनुदान हडप केल्याप्रकरणी तक्रार करण्यात आली आहे.